3 दिवसात राज्यातील कोणत्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्या देशामध्ये कोणते हवामान प्रणाली बनलेले आहेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे या संदर्भात आपण सांगणार आहोत तुम्हाला. पुढील 3 दिवस राज्यामध्ये हवामानाची स्थिती काय असणार आहे, कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत गारपीट पाऊस पडण्याची शक्यता आहे या संदर्भात डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.
सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर आसामच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. इकडे उत्तर प्रदेशचा उत्तर पश्चिमी भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. तसंच उद्या एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे मध्य महाराष्ट्राच्या भागावर बनलेलं आहे. तसंच एक आणखी सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर कर्नाटकाच्या भागावर बनलेलं आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे रायलसीमा आणि तेलंगणाच्या आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. इकडे तमिळनाडूपर्यंत एक ट्रफ बनलेली आहे तेलंगणापासून. या व्यतिरिक्त आपण पाहू शकता सकाळपासूनच विदर्भाचा पश्चिमी भागामध्ये आणि उत्तर मराठवाड्याच्या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. अनेक भागामध्ये सकाळपासून आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. सध्याच्या काळातली महाराष्ट्रातील सॅटेलाईट इमेज जर आपण बघितली तर आपल्याला दिसत आहे यवतमाळ, इकडे अमरावतीतील दक्षिण भाग, इकडे वर्ध्याचा संपूर्ण भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण सकाळपासून पाहायला भेटत आहे. नागपूरमधल्या काहीसा भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. इकडे आपण जर बघितलं तर नांदेड, लातूर आणि त्याचा आसपासच्या भागामध्येही आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. इकडे छत्रपती संभाजीनगरपर्यंत ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे. इकडे अहमदनगर आणि पुण्याच्या भागातील तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे. आज राज्यामध्ये विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. पुढील 3 दिवस नेमकी काय स्थिती असणार आहे व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला समोर सांगणार आहोत. पुढील 3 दिवसाचा जर आपण न्यूमरिक डेटा मॉडेल बघितला तर आज दिवसभरात राज्यामध्ये इकडे छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला तसंच अमरावती या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. विजेच्या कडकडाटासोबत गारपिटीसोबत काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. अहमदनगरच्या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगाव आणि धुळेच्या भागात हलकी वेदर ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला भेटणार आहे. या भागामध्ये मॉइश्चर फ्लो वाढलेला आहे आणि आपण या भागामध्ये पावसासाठी एक्सपेक्टेशन करू शकतो. या भागातही पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी विदर्भात नागपूर, वर्धा तसंच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि इकडे गोंदिया तसंच चंद्रपूर या भागातील तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव या भागातील आयसोलेटेड प्लेसेसवर आज पाऊस होण्याची शक्यता इथून दिसत आहे. जर आपण पुढील 48 तासाबद्दल तुम्हाला सांगितलं तर येणाऱ्या 26 तारखेला राज्यामध्ये नेमकी काय स्थिती असणार आहे, तर 26 तारखेला आपल्याला इथे दिसत आहे विदर्भात पाऊस पाहायला भेटणार आहे आणि मराठवाड्यातील आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर तसंच इकडे अकोला, जळगाव, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, यवतमाळ या भागात पाऊस होण्याची शक्यता येणाऱ्या 48 तासामध्ये सुद्धा कायम दिसणार आहे. येणाऱ्या 27 तारखेबद्दल जर मी तुम्हाला माहिती दिली तर 27 तारखेला सुद्धा विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत गारपिटीची शक्यता असणार आहे. इकडे विदर्भात खास करून अमरावतीच्या भागात, इकडे वर्धा, नागपूर, तसंच चंद्रपूर, गडचिरोली, इकडे जर आपण बघितलं तर बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, इकडे नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव या भागातील गारपीट होण्याची काही काही भागामध्ये शक्यता असणार आहे. विजेच्या कडकडाटासोबत पुढील 3 दिवस राज्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला दिसणार आहे. जर आपण मागील 24 तासाचं तापमान संदर्भात तुम्हाला अपडेट दिलं तर आपण पाहू शकता राज्यामध्ये सध्या 40 पासून 42 डिग्रीपर्यंत तापमान अधिकांश भागामध्ये बनलेले आहेत. सरासरीच्या तुलनेत नॉर्मल तापमान आपल्याला आपल्या राज्यामध्ये दिसलेले आहेत आणि सरासरीच्या तुलनेत विदर्भात काही जिल्ह्यांमध्ये -1 पासून तर 1 डिग्रीचा मधात आपल्याला फरक टेम्परेचर पाहायला भेटलेला आहे. नॉर्मलपेक्षा कमी टेम्परेचर्स विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीमध्ये पाहायला भेटलेले आहेत. पुढील 24 तासात पाऊस होण्याची शक्यता इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती तसंच इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, हिंगोली, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या भागामध्ये असणार आहे. विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या भागातील तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरच्या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक, ठाणे, पालघर, मुंबईसह उपनगर तसंच इकडे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात जास्त पाऊस होण्याची शक्यता दिसत नाही आहे. जर की आयसोलेटेड प्लेसेसवर नंदुरबारच्या भागामध्ये जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होणार, अन्यथा कोरडे वातावरण असणार. आज विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वाधिक पावसाची शक्यता दिसत आहे. तर मागील 24 तासामध्ये सुद्धा आपण अशी परिस्थिती आपल्या राज्यावर अनुभवली आहे. तर सध्याच्या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.